वाडी अदमपूर जाफ्रापूर येथे महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे अध्यक्षपदी रमेश शालिग्राम नागे यांची बिनविरोध निवड. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाडी अदमपूर येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. ही ग्रामसभा सरपंच रुपेश वल्लभदास राठी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस ग्रामसचिव वर्षा फाडके यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ग्रामसभेत महत्वाचा ठराव घेऊन रमेश शालिग्राम नागे यांची महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीमुळे गावात उत्साहाचे वातावरण पसरले असून नागे यांच्या नेतृत्वावर ग्रामस्थांचा एकमुखी विश्वास असल्याचे दिसून आले. या निवडीसाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, पंच तसेच तरुणाईने मोलाचे योगदान दिले. त्यामध्ये उपसरपंच विठ्ठल खारोडे, जितेंद्र जाधव, ग्रामपंचायत सदस्य मंगेश वाघ, संपत काळे, ज्ञानदेव भोजने, नथुजी धांडे, लक्ष्मण गावंडे, सारंगधर पातोंड, बबन जाधव, अजय भाकरे, पवन तिव्हाणे, दिनेश कडू, बाळासाहेब कुलट, राजेश पाटील वाघ, अक्षय तिव्हाणे, प्रशांत बाजोड, रोजगार सेवक जितेंद्र कडू आदींचा विशेष सहभाग राहिला. सभेला अनेक मान्यवर व युवकांनीही उत्स्फूर्त हजेरी लावली. विठ्ठल भाकरे, नागोराव खारोडे, अंकुश वाघ, शालिग्राम जती, शुभम भाकरे, आकाश तिव्हाणे, सागर भाकरे, रवी कडू, राजेश घोराड, शेषराव बोदडे, पियुष चितोडे, ओम जाधव, साहिल निर्मळ, विशाल गरड यांचीही उपस्थिती लक्षणीय ठरली. ग्रामसभेत नागे यांच्या निवडीबाबत आनंद व्यक्त होत तंटामुक्त गाव व सुखी व प्रगत गाव हा संकल्प अधिक बळकट झाला. नागे यांच्या अध्यक्षतेखाली गावातील वाद, तंटे शांततेने सोडवले जातील आणि सामाजिक बंधुता वृद्धिंगत होईल असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. ग्रामस्थांनी नागे यांचा सत्कार करून शुभेच्छांचा वर्षाव केला. या बिनविरोध निवडीमुळे गावातील ऐक्य, शांती व विकासाला नवा वेग मिळेल अशी आशा उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. DCN NEWS करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.